नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे वादग्रस्त पूजा खेडकर. आता तुमच्या मनामध्ये नेहमीप्रमाणे प्रश्न निर्माण झालाच असेल की मी असं का म्हणतोय की वादग्रस्त पूजा खेडकर, कोण आहे पूजा खेडकर आणि त्यांना वादग्रस्त असं का म्हणायचंय? या सर्व प्रश्नाची उत्तर मित्रांनो आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहिजे. तर चला बघूयात की वादग्रस्त पूजा खेडकर नेमक्या कोण आहेत. तर मित्रांनो, आपण जर सध्या बघितलं तर तुमचं व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इन्स्टा असेल, TV channel असेल किंवा यूट्यूब असेल, सगळीकडे जर तुम्ही ओपन करून बघितलं तर एकाच गोष्टीची चर्चा चालू आहे आणि ती म्हणजे पूजा खेडकर यांची. आणि त्यावर विविध डिबेट्स चालू आहेत. आणि त्या पूजा खेडकर नेमक्या कोण आहेत, तर या पूजा खेडकर या डॉक्टर पूजा खेडकर आणि त्या IAS बनलेल्या आहेत. आणि त्यांचं पोस्ट ज्यावेळेस ट्रेनिंग म्हणून पुण्यामध्ये येतात, त्या कशा बनल्या, त्यांनी सर्टिफिकेट कोणती दिली किंवा त्यांनी शासनाच्या नियमांचं कसं उल्लंघन केलंय आणि ते कशामुळं केलंय, हे सर्व जर बघितलं तर मग त्या वादग्रस्त त्यामधून ठरतायत. आणि मित्रांनो, तेच तर आपल्याला इथे या ठिकाणी बघायचं आहे. ते असं काय झालंय की पूजा खेडकर या डॉक्टर आहेत, MBBS आहेत आणि यांना UPSC मधून जे काही सनदी अधिकारी बनवले जात आहेत त्यांची परीक्षाही दिली. ती परीक्षा दिल्यानंतर त्या IASही बनल्यात आणि त्यांना ट्रेनिंग पिरियडसाठी पुण्यामध्ये रुजू झालेले आहेत. आणि ते रुजू होताना त्यांनी जो काही कारनामा केलाय तो कारनामा काय केलाय, तर त्या ठिकाणी असलेले डेप्युटी कलेक्टर असतील, कलेक्टर असतील, यांना मेसेज करून किंवा यांना फोन करून सांगितलंय की मी IAS अधिकारी आहे आणि मला सेपरेट बंगला पाहिजे, नोकर चाकर पाहिजेत, गाडी पाहिजे, केबिन पाहिजे, या गोष्टीची डिमांड त्यांच्याकडे केली. हे बघितल्यानंतर असं लक्षात येतं की जर सनदी अधिकारी UPSC मधून येत आहेत, त्यांच्याकडे किती प्रगल्भता असते, विचारामध्ये किती प्रगल्भता असते, वागण्यामध्ये संयम असला पाहिजे, परंतु हे असं काही दिसत नाही. ज्यावेळेस त्यांना पुण्यामधील अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्हाला ट्रेनिंग इथं दिलं जाणार आहे, त्यावेळेस मात्र ते अधिकारी ऐकत नाहीत म्हणून वडिलांचा सुद्धा सहारा घेतला आणि वडील सुद्धा येऊन त्या ठिकाणी तेथील अधिकाऱ्यांना हुज्जत घालतायत. आणि एवढंच काय, परंतु तेथील डेप्युटी कलेक्टर आहेत यांची केबिन मोकळी करून आपलं सर्वच तिथं साहित्य ठेवलंय आणि स्वतःच्या नावाची पाटी सुद्धा लावली. हे बघितल्यानंतर त्यांनी ज्यावेळेस कंप्लेंट केली कलेक्टरांकडे आणि कलेक्टरांनी कंप्लेंट सुद्धा केली त्यांच्या विरुद्ध, आणि मग हे प्रकरण ओपन व्हायला सुरुवात झाली. आणि ते प्रकरण ओपन झाल्यानंतर म्हणजे एक गोष्ट ओपन झाली की दुसरी, दुसरी नंतर तिसरी, अशा पद्धतीने या प्रकरणाची उकल व्हायला सुरुवात झाली. आणि मित्रांनो, त्यामुळे की या जी काही प्रकरणं एक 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 बाहेर यायला लागली त्यामुळं मग यांना वादग्रस्त पूजा खेडकर असंच म्हणावं लागतंय. येते लक्षामध्ये? आता बघूया आपण या वादग्रस्त प्रकरणं नेमकी कोणती किंवा कोणते कोणते मुद्दे आहेत ते. कारण UPSCची परीक्षा देण्यासाठी त्यांना अभ्यास करायचा, UPSCची परीक्षा द्यायची, प्री द्यायची, मेन द्यायची, इंटरव्ह्यू होणार आणि तिथून पुढे त्यांना ट्रेनिंग मिळणार, प्रॅक्टिकली, थेरॉटिकली ट्रेनिंग आणि प्रॅक्टिकली. त्यासाठी काही सनदी अधिकारी जे आहेत यांच्या हाताखाली काही दिवस काम करावं लागणार आणि नंतर त्यांचं पोस्टिंग होणार. त्यांचं पुण्यातच पोस्टिंग झाले, परंतु ह्यामध्ये जो मुद्दा निर्माण झालाय की यांनी जे काही वादग्रस्त तिथं त्या ठिकाणी जे वर्तन केले ते बघितलं तर मग मात्र असं लक्षात येतंय किंवा हे मुद्दे बाहेर येत आहेत की जो अधिकारी ट्रेनी आहे त्याला त्याच्याच एरियात ट्रेनी म्हणून रुजू केलं जात नाही, तर त्यांना दुसऱ्या एरियामध्ये दिलं जातं, परंतु यांना मात्र त्यांच्याच एरियामध्ये दिलं जाते. ते का दिलं जाते मुद्दा आहे. मग याच्यातून त्यांच्याकडे जी काही गाडी आहे ती गाडी वापरतायत, त्यांनी ती प्रायव्हेट गाडीवर अंबरदिवाही लावलंय, महाराष्ट्र शासन असंही लिहिलंय आणि या तर ट्रेनी आहे. एवढंच काय, परंतु यांनी तेथील अधिकाऱ्यांना आपल्या वडिलांना बोलून हुज्जत घातली, हे सुद्धा प्रकार खूप मोठा आहे. आणि असं जर बघितलं तर एक एक गोष्ट, आणि मग तक्रार केल्यानंतर तिकडून चौकशी चालू झाली की ह्या खरंच IAS बनल्या, कोणत्या बॅचच्या, कधी बनल्या, काय काय केले, सगळं त्यामध्ये आता नमूद होतंय आणि एक एक मुद्दा निर्माण होतोय. आणि मित्रांनो, त्यामध्ये जे काही मुद्दे आहेत, तुम्ही जर यूट्यूब चॅनल असेल, फेसबुक असेल, TV channel ह्याच्यावर बघितलं तर तुम्हाला डिटेलमध्ये मिळेल, पण आपण डिटेलमध्ये जाणारच नाहीये. काही टिपिकल मुद्द्यांवर चर्चा करतोय की त्या टिपिकल मुद्दे काय आहेत की ह्या OBC कॅटेगरीमधून येत आहेत आणि OBC category जर बघितली तर त्यामध्ये 8 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असेल तर OBC कॅटेगरीचा तुम्हाला लाभ घेता येतो, परंतु ह्या मॅडमनी OBC कॅटेगरीचा लाभ घेतलेला आहे. आणि यांची जर प्रॉपर्टी बघितली यांच्या नावावर तर 22 कोटीची प्रॉपर्टी दाखवत आहेत यांच्या नावावर. वार्षिक उत्पन्न यांचं 42 लाख दाखवलं जातंय. आणि एवढंच की काय, परंतु यांच्याच नावावर 110 एकर जमीन आहे, 7 फ्लॅट्स आहेत, 4 मोठमोठ्या गाड्या आहेत, एक 900 ग्रॅम सोनं आहे. एवढं जर बघितलं सगळं तर मग ह्या क्रिमी लेअरमध्ये कशा येतात?
आणि मग हे असं का घडलं असेल? किंवा पुढचा जो मुद्दा आहे, या MBBS आहेत आणि MBBS असताना ह्या हँडिकॅप दाखवतायत, म्हणजे दृष्टीदोष आहे असंही दाखवतायत आणि फिजिकली सुद्धा हँडिकॅप आहे असं दाखवतायत आणि त्याचा फायदा घेऊन ह्या IAS बनतायत. याचा अर्थ ह्या IAS बनल्या नसत्या किंवा यांचं रँकिंग जर बघितलं तर 841वं रँकिंग आहे, तरी यांना IAS हे पद मिळतंय किंवा त्यांची पोस्टिंग होते, ही आश्चर्याची गोष्ट आहे. आणि ही गोष्ट ओपन व्हायला चालू झालं आणि मग एका गोष्टीनंतर दुसरी निर्माण बघितली तर त्यातून एक एक गोष्टीचा खुलासा व्हायला लागतो. आणि मित्रांनो, हे असं का घडतंय हे जर बघितलं तर असं लक्षात येतं की यांचे जे वडील आहेत दिलीप खेडकर हे सुद्धा सनदी अधिकारीच होते. आणि मग सनदी अधिकाऱ्याला माहीत आहे की आपल्या मुलाला जर IAS बनवायचं असेल तर जे काही खाच खळगे आहेत त्यामध्ये किंवा कायद्याच्या ज्या पळवाटा आहेत त्या पळवाटाचा वापर करून आपल्या राजकीय पदाचा किंवा आपल्या अधिकारी पदाचा वापर करून आपण त्यांना बनवू शकतो. त्यामुळं एवढी मोठी गडगंज प्रॉपर्टी असतानाही त्यांनी त्यांना IAS होण्यासाठी जी काही क्रिमिलियर आहे किंवा क्रिमिलियरचा फायदा घेऊन त्यांना ते सर्टिफिकेट मिळवले. आणि मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर सर्वसामान्य माणसाला एखादं सर्टिफिकेट मिळवण्यासाठी किती खटाटोप करावा लागतो, परंतु हे जे काही अधिकारी असे असतील तर यांना मात्र सहज सहज ते मिळून जाते, कारण ते त्यांच्या अधिकाराचा वापर करतायत. पण इथं गैरवापर केलेला दिसतोय, कारण यांच्याकडे एवढी मोठी प्रॉपर्टी आहे तरी यांना क्रिमिलियरचं सर्टिफिकेट मिळतंय. म्हणजे अधिकाऱ्याचा मुलगा जर अधिकारीच बनत असेल, शिक्षकाचा मुलगा जर शिक्षक बनत असेल, मंत्र्याचा मुलगा जर मंत्री बनत असेल तर ते त्यांचे पालक त्या मुलासाठी अगोदरच व्यूहरचना करतात आणि वेगवेगळ्या मार्गाने काही का होईना परंतु त्याला त्या पोझिशनपर्यंत पोहोचवतात असंच दिसतंय. मग कायद्याच्या पळवाटांचा उपयोग करून घेत आहेत. एवढंच की काय, परंतु यांच्याकडे जी प्रॉपर्टी आहे यांच्या या प्रॉपर्टीचा खरेदी करण्यासाठी त्यांच्या आई मनोरमा खेडकर यांनी मुळशी येथे 110 एकर जमीन खरेदी केली आणि त्या ठिकाणी त्या शेतकरी जो आहे तिथला त्याला बोलताना त्या रिव्हॉल्वर काढतायत आणि तो रिव्हॉल्वर काढल्यानंतर असं लक्षात येतंय की त्याला धमकावल्याचा प्रकार होतोय, परंतु ती घटना जुनी आहे. मग त्यावेळेस त्यांच्यावर कारवाई का झाली नाही? कारण पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कुठलीच कारवाई केली नाही. परंतु मित्रांनो, आता जर बघितलं तर पंकज देशमुख जे आहेत, जे पुणे ग्रामीणचे अधीक्षक आहेत, यांनी मात्र आता त्यावर कारवाई करायचे संकेत दिलेत की त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. आणि ज्यावेळेस पत्रकारांनी विचारलं की त्यांच्याकडे लायसन आहे त्या रिव्हॉल्वरचं, मग कारवाई होणार का? तर ते काय म्हणतायत ऐका.
दरम्यान एखादी व्यक्ती वेपन हातात घेते, हा इटसेल्फ गुन्हा ठरू शकतो का?
निश्चितपणे हा गुन्हा ठरू शकतो आणि त्या प्रकारे तक्रारदार जी काही तक्रार देईल ती तक्रार आम्ही नोंदवून घेऊन पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत.
जरी हे लायसन्स वेपन असलं तरी?
निश्चितपणे ते लायसन्स वेपन असलं तरी.
ऐकलं? एवढंच की काय मित्रांनो, परंतु या जे काही मुद्दे आहेत की यांनी जे काही IAS होण्यासाठी ज्या पळवाटांचा उपयोग करून घेतला, IAS बनल्या, त्याच्यामध्ये ज्यावेळेस RTI कार्यकर्ते विजय कुंभार यांनी ज्यावेळेस माहिती काढली आणि माहिती काढल्यानंतर त्यांना वेगवेगळ्या ठिकाणून फोन यायला लागले, त्यावेळेस ते असं म्हणतायत की हे खूप मोठं रॅकेट असू शकतं.
असं वाटायला लागलंय, जेवढे फोन आले आणि भारतभरातून हे एक मोठं रॅकेट आहे असं आता वाटायला लागलेलं आहे.
कारण पूजा खेडकर हे प्याद आहे किंवा एक नमुना आहे आपल्याला माहिती पडलेला, कारण असे कितीतरी लोक असतील की त्यांनी अगोदर अशा गोष्टी केल्यात, जे अधिकारी आहेत त्यांच्या मुलांना त्यांनी असं बसवलंय, परंतु हे प्रकरण आता फक्त ओपन झालंय म्हणून आपल्याला हे माहीत पडतंय. अन्यथा असे कितीतरी अधिकारी झाले असतील की ते सिस्टीममध्ये वावरतायत आणि त्या सिस्टीमचा गैरवापर करतायत. परंतु मित्रांनो, हे असं फक्त ते अधिकारी आहेत म्हणून होतंय का? तर बिलकुल नाहीये. मला तरी असं वाटतंय की हे अधिकारी आपल्या पदाचा वापरही करतायत आणि शेवटी जे काही संधी अधिकारी असतायत, सनदी अधिकारी असतायत आणि राजकीय लोक असतायत, यांचे ताळमेळ असतो किंवा यांचे संबंध असतात आणि त्या संबंधाचा उपयोग करून ही मंडळी अशा पद्धतीने प्लान तर करत नाहीत ना लोकांना. आणि ही UPSC जर बघितले तर केंद्र शासनाच्या अधीन आहे, केंद्र शासन याच्यावर नियंत्रण असतं. मग केंद्र शासन किंवा सरकारचं जर डाव नाही ना की असे अधिकारी, कारण सिस्टीममध्ये लोकशाहीमध्ये जर असे अधिकारी आपले प्लांट करून ठेवले, IAS अधिकाऱ्याचा कंट्रोल असतो प्रत्येक जिल्ह्यामध्ये, आधी IAS अधिकारी असतात आणि त्यांच्या अंडर सर्व सिस्टीम चालत असते. मग जर असे अधिकारी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये असतील किंवा आता जर तुम्ही बघितलं शासनाचं तर निवडणूक अधिकारी जर शासनाच्या मताचा किंवा सत्ताधारी पक्षाच्या मताचा असेल तर कोणी विरोधी पक्षाने कितीही काही केलं तरी तो त्याच शासनाचे किंवा सत्ताधारी पक्षाचंच ऐकतो आणि जो विरोधक आहे त्यांचं ऐकत नाही. तुम्ही सिस्टीममध्ये पहा, लोकशाहीमध्ये जर स्पीकर असेल लोकसभेचा, राज्यसभेचा, ही मंडळी जर आपल्या मताची माणसं जर प्लान केली तर आपल्याला पाहिजे तसं सत्ता चालवता येईल. कारण सत्ता चालवण्यासाठी प्रत्येक ठिकाणी आपली माणसं पेरणं हे तर शासनाचं किंवा केंद्र शासनाचं धोरण नाही ना.
आणि मग अशी माणसं, आपल्या विचाराची माणसं प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये निर्माण करायची. म्हणजे मेन मेन जे हुद्दे आहेत याच्यावर आपली माणसं जर बसवली तर आपलं सत्ताकारण, आपलं राजकारण सुरळीत चालेल. कारण विरोधी पक्षाला ती भीक घालायला तयारच होत नाही. असं जर या शासनाचं धोरण नाही ना. आणि मग जर अशा माणसं, अशा विचाराची माणसं जर प्रत्येक ठिकाणी निर्माण झाली तर मग मात्र अशा मंडळींचं फावतं. आणि मला वाटतं की यामधून असं दिसतंय की या ज्या काही पूजा खेडकर आहेत, IAS अधिकारी बनल्यात, त्यातलाच एक भाग तर ह्या पूजा खेडकर नाहीत ना. कारण त्यांची वर्तणूक जर बघितली तर ही वर्तणूक कुठलीही संयमी नाहीये, सौजन्याची नाहीये किंवा मी खूप मोठ्या प्रमाणामध्ये समाजसेवेसाठी आली अशी न दिसता वेगळ्याच पद्धतीचं ॲटिट्यूड यांच्याकडे दिसतंय. आणि त्यांचं कुटुंबच अख्खं जर बघितलं तर पूर्ण वादग्रस्त ठरतंय, अशी परिस्थिती निर्माण होते. मित्रांनो, ABP माझाचे मंदार गुंजारी यांनी सुद्धा भर पावसामध्ये त्या ठिकाणी असलेल्या शेतकऱ्यांची व्यथा मांडली की तिथं येऊन हे ते दमदाटी करतायत. आणि तुम्ही जर आता व्हिडिओ जर बघितला तर त्या रिव्हॉल्वर तिथं दाखवतायत. आता त्यांच्यावर तो गुन्हा दाखल होईल न होईल हा भाग वेगळा आहे, परंतु सद्य परिस्थितीमध्ये मीडियामध्ये जी चर्चा निर्माण झाली ते म्हणजे IAS ज्या अधिकारी बनल्यात ह्या वादग्रस्त, त्यांचे वडीलही वादग्रस्त ठरतायत, त्यांचं कुटुंब आईसुद्धा वादग्रस्त ठरतायत. एवढी मोठी प्रॉपर्टी असतानाही आपल्या कायद्याचा गैरवापर करून किंवा आपल्या पदाचा गैरवापर करून, राजकीय शक्तींचा गैरवापर करून त्यांनी हे पद मिळवलंय असंच दिसतंय. आणि मग मीडियामध्ये चर्चा झाल्यानंतर मात्र सगळीकडून ज्यावेळेस विचारणा चालू झाली तर आता शासनाने त्याच्यावर एक सदस्यीय समिती नेमली आणि 15 दिवसामध्ये अहवालही त्याचा येईल. आणि हे अहवाल आल्यानंतर शासन त्यांच्यावर काय कार्यवाही करतंय हे सर्वांच्या लक्षात येईल. परंतु मित्रांनो, असेच जर अधिकाऱ्यांची मुलं जर अधिकारी होत असतील तर शासनाच्या नियमांचा किंवा शासनाच्या आडमार्गाचा वापर करून ही मंडळी अधिकारी होत आहेत आणि सर्वसामान्य जी काही मुलं आहेत जे अभ्यास करून प्रामाणिकपणे काम करतायत, प्रामाणिकपणे अभ्यास करतायत, ती मात्र मागं राहतायत, यातून असंच दिसतंय. म्हणून आता शंका निर्माण व्हायला लागली की अधिकाऱ्याचा मुलगा जर अधिकारी बनत असेल तर कुठल्या गैरमार्गाचा त्याने वापर केलाय, कुठल्या योजनांचा फायदा घेतोय. म्हणजे ज्या योजनांचा फायदा आता सर्वसामान्याला मिळायला पाहिजे हे अधिकारी आपल्यासाठी त्या वापर करून घेत असतील आणि मग हे असं प्रकरण जर ओपन होत असेल तर मग ते वादग्रस्त ठरतंय. परंतु जर शासकीय पाठबळ मिळत असेल त्याला किंवा राजकीय पाठबळ मिळत असेल तर सर्वसामान्य जनतेनं करायचं ते काय करायचं?
कारण मिलीजुली सरकार ज्याला म्हणतो किंवा राजकीय मंडळी आणि असे सनदी अधिकारी यांचं जर मिलीभगत काम चालत असेल तर सर्वसामान्य लोकांनी काय नेमकं करायचं? त्यांचा विश्वास UPSC असेल, MPSC असेल याच्यावर राहील का? आणि आत्ता जे हे वागतायत ज्या पद्धतीनं ते जर बघितलं तर ही भूमिका किंवा त्यांचे IAS जे पद आहे हेच वादाच्या भोवऱ्यात अडकतंय. आणि जे काही मुद्दे आहेत म्हणजे यांच्या आई मनोरमा खेडकर या तर पोलिसांना सुद्धा दाद देत नाहीयेत. त्यांच्या तिकडे ज्यावेळेस चौकशी करायला पोलीस जात आहेत तर त्यांना त्या हुसकून देत आहेत, ते दारसुद्धा उघडत नाहीत. म्हणजे एवढी मगरुरी आपल्याकडे अधिकार आहे, पैसा आहे म्हणून केली जाते आणि मग पदाचा गैरवापर केला जातोय का नाही केला जातोय हे सर्व जर बघितलं तर त्यांची प्रत्येक भूमिका मग त्यांची असेल, त्यांच्या वडिलांची असेल, त्यांच्या आईची असेल, सर्वांची भूमिका जर बघितली तर वादग्रस्त ठरतंय. आणि म्हणून मित्रांनो मी आज म्हटलं होतं की वादग्रस्त पूजा खेडकर आणि त्यांना जे जे काही सर्टिफिकेट मिळवून दिले किंवा जे सर्टिफिकेट दिले ते अधिकारी नेमके कोणते, त्यांनी कशा पद्धतीने त्यांना सर्टिफिकेट दिली, चौकशी केली नाही का, किंवा त्या हँडिकॅप जर असतील तर त्या सनदी अधिकारी म्हणून कशा जाऊ शकतात, बऱ्याचशा गोष्टी यामधून निर्माण होत आहेत. आणि मास मीडियामध्ये चर्चा चालू झाली आणि चर्चा झालून आल्यानंतर मात्र शासनाला जाग येते आणि मग असं शासन आता काय निर्णय घेते हे पाहणं गरजेचं आहे. परंतु मित्रांनो, अशा अधिकाऱ्यांनी किंवा अशा अधिकाऱ्यांना शासनाला आता पायउतार व्हावं लागते की पुन्हा हे प्रकरण असंच जिरतंय आणि असे कितीतरी अधिकारी या शासनाने आपल्या सनदी अधिकारी बनवून ठेवलेत का, आपल्या सोयीसाठी केलेत का, याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस हे अधिकारी एवढा डेअरिंग करतायत ते राजकीय पाठबळाशिवाय करू शकत नाहीत असं मला तरी वाटतंय. मग त्यांची भूमिका जी आहे ती वादग्रस्त आहे असं माझं मत आहे. तुमचं मत नेमकं काय आहे? तुम्हाला वाटतंय का? तुम्हाला जर वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.